अ, मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही पाहू शकता. अ, मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही पाहू शकता, अ, शंभर टक्के आयुर्वेदिक हे आपल्याकडं नशामुक्तीचं हे औषध आहे, अँटीबॉडी डिसेक्शन. तर अ, तुम्ही एका महिन्यामध्ये चार बाटल्या हे घेतल्या तर कुठल्या प्रकारचं तुमचं व्यसन अ, राहू शकत नाही. किती जुनं व्यसन राहिलं तर हे एका महिन्यामध्ये तुमचं पूर्ण होणार आहे. तर अ, सनेज कंपनीमधली हे आयुर्वेदिक शंभर टक्के रिझल्ट, कुठलाही साईड इफेक्ट नाही आणि हे औषध आ- आपण आणलेलं आहे. तर कोणाला लागलं तर माता भगिनींना सांगा, कोणाची नशामुक्ती, गांजा, दारू, तंबाखू, गुटखे सगळे औषध आपण हे औषधाने सोडू शकतो. तर कोणाला लागलं तर माझ्या संग संपर्क साधा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हर हर महादेव.